नमस्कार, स्वागत आहे तुमचं आरोग्यसखी महिला आरोग्य मार्गदर्शन या चॅनलवर. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, ते म्हणजे ओव्ह्युलेशन म्हणजे काय आणि ते कसं ओळखायचं. मासिक पाळीच्या चक्रात एक विशिष्ट काळ असा असतो जेव्हा स्त्रीच्या अंडाशयातून एक अंड बाहेर पडतं, यालाच ओव्ह्युलेशन म्हणतात. हे अंड फेलोपियन ट्यूबमध्ये येतं आणि तिथेच स्पर्मशी मिलन झालं तर गर्भधारणा होण्याची शक्यता सर्वाधिक असते. ही प्रक्रिया पाळी सुरू झाल्यानंतर अंदाजे दहाव्या ते सोळाव्या दिवशी घडते, पण ही वेळ प्रत्येक स्त्रीच्या शरीरानुसार थोडी वेगळी असू शकते. जर तुमच्या पाळीचं सायकल अठ्ठावीस दिवसांचं असेल तर ओव्ह्युलेशन चौदाव्या दिवशी होण्याची शक्यता असते, पण पंचवीस ते पस्तीस दिवसांच्या चक्रात ओव्ह्युलेशनचा दिवस बदलू शकतो. त्यामुळे अचूक वेळ ओळखण्यासाठी शरीरातील नैसर्गिक संकेतांकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आता आपण पाहिलं ओव्ह्युलेशन म्हणजे काय आणि ते कधी होतं. आता आपण बघणार आहोत ओव्ह्युलेशनची नैसर्गिक लक्षणे काय काय आहेत जी आपण नेहमी आपल्या डेली लाईफमध्ये अनुभवू शकतो. पहिला आहे सर्वायकल म्युकसमध्ये बदल. ओव्ह्युलेशनच्या आधी आणि त्यावेळी योनिमार्गातून येणारा स्त्राव पारदर्शक, चिकट आणि अंड्याच्या पांढऱ्या भागासारखा दिसतो. हा स्त्राव स्पर्मसाठी पोषक आणि गर्भधारणा शक्यता वाढवतो. हा स्त्राव ओव्ह्युलेशनचा सर्वात स्पष्ट नैसर्गिक संकेत मानला जातो. रोज सकाळी उठल्यावर शरीराचं तापमान मोजल्यास ओव्ह्युलेशन झाल्यावर किंचित वाढ दिसून येते. जर तुम्ही दररोज तापमान मोजत असाल तर ही वाढ लक्षात घेऊन ओव्ह्युलेशनची वेळ ओळखता येते. तसंच काही महिलांना ओव्ह्युलेशनच्या दिवशी कमरेखालच्या भागात एका बाजूला हलकंसं दुखणं, जळजळ किंवा ओढल्यासारखं वाटू शकतं. म्हणजेच थोडंसं पोटाच्या खालच्या भागाला हलकंसं दुखतं, हेही एक लक्षण आहे. त्यानंतर जास्त लैंगिक इच्छा वाढ वाढते. शरीराच्या हार्मोनल बदलांमुळे ओव्ह्युलेशनच्या काळात लैंगिक इच्छा वाढते, ही सुद्धा एक नैसर्गिक सूचना असू शकते. स्तनांमध्ये सौम्य दुखणं किंवा संवेदनशीलता हेही एक लक्षण आहे. हार्मोनल बदलांमुळे काही महिलांना स्तनांमध्ये सौम्य वेदना किंवा जडपणा जाणवतो. तसंच मूड स्विंग्स किंवा हलकी चिडचिडही हे सुद्धा हार्मोनल बदलांमुळे मनस्थितीत बदल होतो. काही वेळा अचानक चिडचिड किंवा भावनिकपणा जाणवतो, हेही एक लक्षण आहे. आता ही आपण ओव्ह्युलेशनची नैसर्गिक लक्षणे पाहिली, पण ओव्ह्युलेशन ओळखण्यासाठी काही साधनं जसं की नैसर्गिक लक्षणांबरोबरच बाजारात उपलब्ध असलेल्या काही ओव्ह्युलेशन प्रेडिक्शन किट्सचा वापर करून तुम्ही अचूक दिवस ओळखू शकता. हे किट लघवीतून एल एच हार्मोन चाचणी करतात. एल एच सर्ज म्हणजे अंड सुटण्याच्या आधीचा हार्मोनल वाढ, तो दर्शवला की ओव्ह्युलेशन येणार.
ओव्ह्युलेशन ओळखल्यावर काय करायचं? एकदा तुम्ही तुमचा फर्टाईल विंडो ओळखलात की त्या काळात दर दोन दिवसांनी संबंध ठेवल्यास गर्भधारणेची शक्यता वाढते. तसेच या काळात तणाव टाळा, आहार संतुलित ठेवा, झोप पूर्ण घ्या आणि दोघांचीही मानसिक व शारीरिक तयारी महत्त्वाची असते. आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल. ओव्ह्युलेशनची ही लक्षणं नीट ओळखून तुम्ही गर्भधारणेच्या प्रवासात यशस्वी होऊ शकता. अजून अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आमच्या आरोग्यसखी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमचे प्रश्न किंवा अनुभव खाली कमेंट्समध्ये नक्की लिहा. पुन्हा भेटूच पुढच्या आरोग्यसह व्हिडिओसह. तोपर्यंत निरोगी राहा.